आला अंबिकेचा वार. आला अंबिकेचा वार बाई मी धरिला शुक्रवार. आला अंबिकेचा वार बाई मी धरिला शुक्रवार. तुळजापुरामध्ये होते ग आईचा जय जयकार. तुळजापुरामध्ये होते ग आईचा जय जयकार. तुझ्या दर्शनाला मला लागलसे छंद. नाम तुझे घेता होई मनाला आनंद. तुझी माया अपरंपार, कर तू भक्ताचा उद्धार. आला अंबिकेचा वार बाई मी धरिला शुक्रवार. आला अंबिकेचा वार बाई मी धरिला शुक्रवार. आई माझी अंबाबाई तुला माझी आन, नको गमावू तू माझ्या कपाळाची शान. तुझा गोंधळ मी करणार, पातळ घेईन हिरवगार. आला अंबिकेचा वार बाई मी धरिला शुक्रवार. आला अंबिकेचा वार बाई मी धरिला शुक्रवार. तुझ्या तुझ्या दर्शनाची मला झाली फार घाई. तुझ्या भेटीसाठी मी आले चालत पायी. तुला वंदन वारंवार, दावी मला चमत्कार. आला अंबिकेचा वार बाई मी धरिला शुक्रवार. आला अंबिकेचा वार बाई मी धरिला शुक्रवार. वाट पाहू पाहून डोळे माझे शिनले. तुझ्या दर्शनास आई मन माझे आतुरले. कीर्ती गाईन क्षीरसागर, शिर ठेवून चरणावर. आला अंबिकेचा वार बाई मी धरिला शुक्रवार. आला अंबिकेचा वार बाई मी धरिला शुक्रवार.